काय गंमत आहे, काहीच कळत नाही. कुणाचंही लहान मूल समोर आलं की बऱ्याचदा ते माझ्याकडे येतच नाही. कितीही खाणाखुणा करून, चाकचूक तोंडानं आवाज काढून, डोळे मोठे करून ये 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 असं केलं तरी ही बाळं मात्र ढिम्मच. अनोळखी प्राणी बघितल्यागत बघत राहतात माझ्याकडं लांबनच. खूप वेळानं आलं तर एखादं येतं जवळ, नाही असं नाही, पण ते पण खूप भाव खाऊन, मिनतवाऱ्या करून. एरवी समोर कितीही नाचलो ना तरी मला ती हेंगलतच नाहीत. याउलट जर एखादं अनोळखी दाम्पत्य टू व्हीलरवरनं निघालं असेल आणि मागं आईच्या मांडीवर अंगडं टोपडं रंगीबेरंगी स्वेटर घालून आणि वरून गच्च दुपटं लपेटून एखादं बाळ तेवढ्यात तोंड बाहेर काढून टुकूटुकू बघत असेल तर ही वेळ मात्र मला लाभते बरं का. अशा गाडीवरून बसून निघालेल्या बाळाला मी जर मागून हात केला ना की ते 100% हसतंच हसतं, असा माझा अनुभव आहे बरं का. टाटा केला की तेही आपल्या छोट्या हातानं टाटा करायचा प्रयत्न करतं. चालत्या गाडीमध्ये त्याचे निरागस इवलाले काजळ भरले डोळे ते मला ओळख देतात. म्हणून मी मुद्दाम अशा टू व्हीलरवरून निघालेल्या जोडप्याच्या मागं काही अंतर ठेवून माझी गाडी लावतो. आईच्या कुशीत बिनघोर असलेल्या बाळाला हळूच खुणावतो. तेही इटुकलं नितळ हसतं, मला ओळख देतं डोळ्यांनीच. किंचित नाजूक जीवणी उघडून गालावर खळी ठिपकते. एखादं बाळ एकदम खुलतच, तोंड भरून हर्षानं आ वाजतं, त्याचं बोळकं तोंड कौतुकानं उघडं पडतं, टोपण निघाल्यागत टपकन. किती निखळ निरागसता, निष्पाप भाऊक भाबडेपण. दिवसभरात असं एखादं बाळ कोवळं हसलं आणि त्यानं दाद दिली की माझा दिवसच अलवार कापूस होतो. मी गाडीचा वेग मंद करतो, पुढच्या गाडीला दूर जाऊ देतो. त्या मुलाचं मागं वळून पाहणं मला दुरून कमालीचं लोभसवाणं वाटतं. पुढं ती गाडी गर्दीत अदृश्य होते. त्या बाळाचं हसणं मात्र सर्वांग लपेटून राहतं.
कैक वर्षापासून ही मला सवयच लागली आहे. बाईकवरून निघालो की अशी गाडीवरची तान्ही बाळं मी शोधतच असतो. बऱ्याचदा काय होतं, आईचं लक्ष नसतंच. काही वेळा तिला बाळाची ही हालचाल जाणवते. पदरा आडून बाहेर पाहण्याची त्याची धडपड, अकारण उत्तेजित झालेल्या पदराआडच्या बाळाला बघून तिचं त्याच्यावरून माझ्याकडे लक्ष जातं. बाळाच्या चेहऱ्यावरचा पदर मग ती किंचित मागं सारते. वाट पाहत असलेला वारा बाळाच्या जावळातून भुरभुरतो. तीही मुक्त हसते बाळासारखी. एखादी माऊली आपल्या मुलाचा छोटूला हात उचलून घेऊन मला टाटा करवते. तीही किती लोभस देखणी दिसते त्या क्षणी. किती अप्रूप तिला बाळाचं. आनंद ओसंडती त्यांची देहबोली मी नजरेत टिपत राहतो अलगद. असे कितीक चेहरे वेगवेगळ्या घडणावळीचे, मांजरीच्या पिल्लागत मऊशार, गोल मटोल, काजळ तिटातले, हरिणाच्या शिंगाच्या टोपड्यातले, जरीचे खणाचे टोपपदरी कुंचीतले, लोंबकळत्या गोंड्यांचे, सशाच्या कानाचे, सुताच्या तिपेडी वेणीतले, गुंड्याच्या बटनाच्या अंगरख्याचे, नाहीतर मग टपोऱ्या फुलाफुलांनी लगडलेल्या फ्रॉकमधले, असे कितीक चेहरे. अशा हजारोंनी इवल्या इवल्या गोंडस बालकांनी जाता जाता मंदशा वाऱ्याच्या झुळकांचा स्पर्श मला आंदन दिला आहे कैक वर्षापासून. काही डोळे क्षणभर आताही अस्पष्ट आठवतातही. मी पकडू पाहतो त्यांना स्मरणात कैकदा, पण ते पाऱ्यासारखे निसटतात. लबाड कुठले. कुठं असतील ही मुलं? आणि आता इतक्या दिवसानंतर ती आता कशी दिसत असतील? किती मोठी झाली असतील ती? काय करत असतील? मी त्यांच्या स्मरणात असेल का? काहींना परत अशीच बाळं झाली असतील ना? त्यांनाही आपण खुणावतोय की काय? कसं कळावं? वाटतं वाटतं ज्या आयांनी मला असं त्यांच्या बाळांना खुणावताना पाहिलंय त्यांनी नक्कीच घरात गेल्यावर बाळाची दृष्ट काढली असणार. माझे मित्र म्हणायचे, अरे तुझा हा वेडाचार कधी तर अंगावर येणार बघ तुझ्या, धरून बडवतील पोरं गुंगवणारा म्हणून एखाद दिवस.
<laughs> पण अजूनही माझी ती सवय कायम आहे. कालचीच घटना. संध्याकाळी फिरायला बाहेर पडलेलो. एक तरुण बाईकवरून मोबाईलवर बोलतच निघालेला. एक हात हँडलला आणि दुसऱ्या हातानं कानाजवळ मोबाईल. पुढच्या वळणाला माझ्या नजरेसमोरच ती गाडी स्लिप झाली. गाडी त्याला आवरली नाही. मोबाईल जपण्याच्या नादात तो कोसळला. भरीत भर म्हणून त्याच्या पाठीवर सॅक. असेल तो 19-20 वर्षाचा. सॅकमुळं त्याला हलता येईना. दोन्ही पायावर गाडीचं अजस्त्र धूळ. मी पळत गेलो. किल्ली फिरवून गाडी बंद केली. तो प्रचंड विव्हळत होता. आणखी एक दोघं पळत मदतीला आले. त्यांनी गाडी उचलून बाजूला केली. त्याची तगमग पाहवत नव्हती. पायाला भयंकर ठणकत असणार. त्याला उठून बसवला, पाणी दिलं. कळा सहन होत नसाव्यात त्याला. मी त्याला म्हणालो, अरे कशाला रे गाडीवर मोबाईलवर बोलतोस? हा बघ बरं केवढ्याला पडले हे. माझं बोलणं त्या तरुणाला आवडलं नसावं. प्रचंड वेदनेमुळं तो त्रासलेला. तो त्रास त्यानं माझ्यावरच काढला. म्हणाला, मदत केली म्हणून ज्ञान शिकवायला पाहिजे का हो काका? माझं मला झालंय पुरं, त्यात तुम्ही आता आणि भर घाला. मला थोबाडीत बसल्यागत झालं. प्रचंड त्रासापोटी तो हे बोलतोय हे मला कळत होतं. पण बरोबरच्या मदतीला आलेल्या माणसांना हे त्याचं बोलणं काही आवडलं नसावं. त्यांनी खडसावलं, ए अरे तुला काय अक्कल रे, हा भिकारचोट. माझ्याकडे वळून तो म्हणाला, अहो झक मारली आणि याला उचलला, आज तुम्हालाच उलट बोलतोय की. बसू दे, मरू दे, जावा तुम्ही काका जावा. असह्य कळ येऊन त्याचा चेहरा आक्रसला. गच्च डोळे झाकून तो कळा सहन करू लागला. अंधारात त्याचे डोळे मला दिसले नाहीत. कसे असतील ते? आम्ही सगळेच पांगलो. तो तिथंच बसून राहिलेला. परतताना पाहिलं, जाग्यावर तोही नव्हता, गाडीही नव्हती. सावरला असेल बिचारा. त्याच रात्री स्वप्न. ट्रॅफिक जाम, रस्ताभर सगळ्या बाईक्स ओळीनं निघालेल्या, शिस्तबद्ध. मागं छोटी छोटी बाळं आईच्या हाताने वेढलेली. त्यांचे लाईटीच्या माळांसारखे चमचमणारे चिमणी डोळे हजारो लाखो मागं वळून पाहणारे माझ्याकडं. त्यातच एक चेहरा अपघात झालेल्या त्या तरुणाचा.
तेव्हा डोळे पाहायचे राहिलेले. अरे अरे, तोच तो आहे ज्यानं अल्लडपणानं आईच्या कुशीतून माझ्या खुणावण्याला दाद दिलेली कधी काळी. हो, तोच ना तो. अरे अरे, मग ती निरागसता कुठं सांडली, कुठं सांडली ती निरागसता? अस्वस्थ झाल्यागत होऊन मला जाग आली मध्यरात्री. खिडकीतून बाहेर नजर गेली. अंधारात आकाश नवलक्ष चांदण डोळ्यांनी लुकलुकत होतं.